जिओ ग्राहकांना पाच हजार रुपये मिळणार. अंबानींकडून जिओ ग्राहकांना बंपर बोनस. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुम्ही जर जिओचे ग्राहक असाल तर तुमच्या खात्यात पाच हजार रुपये जमा होणार आहेत. होय, असा दावा करण्यात आलाय. कारण जिओ कंपनीला आठ वर्ष पूर्ण झाल्यानं हा बोनस देत असल्याचा दावा करण्यात आलाय. सध्या जिओचे लाखो ग्राहक आहेत, त्यामुळेच खरंच जिओच्या ग्राहकांसाठी अंबानी बोनस देणार आहेत का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. जिओला आठ वर्ष पूर्ण झाल्यामुळं सर्व ग्राहकांना पाच हजार रुपयांचा बोनस दिला जातोय. पैसे खात्यात जमा करण्यासाठी दिलेलं कार्ड स्क्रॅच करा. यासोबतची लिंक उघडल्यावर पैसे खात्यात जमा होतात. हा मेसेज व्हायरल झाल्यानं याबाबत थेट जिओ कंपनीकडेच माहिती मिळू शकते. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं याबाबत माहिती मिळवली असता असा जिओनं मेसेज पाठवला नसल्याचं स्पष्ट झालं. मग ही लिंक कोणी पाठवली? अशा लिंक उघडल्यास काय गंभीर परिणाम होतात? याबाबत आम्ही सायबर एक्सपर्टकडून अधिक माहिती मिळवली.
त्यांच्या जिओचे अधिकृत कुठल्याही पोर्टलवरती त्यांची माहिती दिलेली नाही आहे. या सगळ्या फिशिंग लिंक्स असतात, जेणेकरून ग्राहक त्याच्यावर क्लिक कर क्लिक करतील व त्याच्यामध्ये अकाउंटची माहिती भरतील व जे सायबर क्रिमिनल आहेत ते त्यांच्या जी खाती पण रिकामी करतील. अशा फिशिंग लिंक असतात. अशा फिशिंग लिंकचा वापर सायबर क्रिमिनल डेटा, त्यांचा डेटा, त्यांचा मोबाईल हॅक करण्यासाठी यूज करतात. अशा कुठल्याही लिंकवर कधीही कोणी क्लिक करू नये.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. जिओ ग्राहकांना पाच हजार देणार हा दावा खोटा आहे. पैसे द्यायचे असते तर ग्राहकांच्या खात्यात टाकले असते. कोणतीही कंपनी पैसे ट्रान्सफरसाठी लिंक देत नाही. सायबर चोरटे लिंकच्या माध्यमातून फसवणूक करतात. मेसेज सोबतची लिंक उघडून पाहू नका. आमच्या पडताळणीत जिओ ग्राहकांना पाच हजार रुपयांचा बोनस देणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. त्यामुळे तुम्हाला जर असा कोणताही मेसेज किंवा लिंक आल्यास उघडू नका, त्यामुळे तुमची फसवणूक होऊ शकते. Shivaji Shinde, Saam T V, Mumbai.